नमस्कार मित्रांनो, कोकणातील मराठी भयकथा या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. तुम्ही जर आजच या चॅनलवर आला असाल तर चॅनल सर्वप्रथम सबस्क्राईब करा, त्यानंतर समोरच्या बेल आयकॉनला प्रेस करा, त्यानंतर खाली येणाऱ्या ऑल ऑप्शनला क्लिक करा, म्हणजे सगळ्या भयकथांचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचतील आणि तुम्हाला भयकथांचा आनंद घेता येईल. धन्यवाद. नमस्कार मित्रांनो, आजच्या गोष्टीमध्ये आम्हा चार मित्रांना आमच्या वाडीमध्ये जे ब्राह्मण देवाचं देवस्थान आहे, महापुरुषाचं देवस्थान आहे, त्या संदर्भात आलेला एक खतरनाक अनुभव आज या भयकथेच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. कोकणामध्ये अशी गावागावामध्ये प्रत्येक वाडीमध्ये तुम्हाला ब्राह्मण देवाची, महापुरुषाची देवस्थानं दिसतात आणि ही देवस्थानं ना फार कडक असतात. म्हणजे ते मांस, मटण, मच्छी खाऊन गेलेलं चालत नाही, तिथे अस्वच्छता चालत नाही. त्यामुळे कोकणातली लोकं ही जी देवस्थानं असतात ना तिथे फार चांगल्या रीतीने, चांगल्या पद्धतीने स्वच्छता राखतात, कारण नाहीतर ते आपल्याला थोडं त्रासदायक ठरतं, अशी कोकणातल्या माणसांची एक समज आहे. तर त्याप्रमाणे आमच्या घरांच्या, आमची जी वाडी होती आमच्या गावामध्ये, त्या वाडीत समोरून एक रस्ता गेलेला कच्चा आणि त्याच्याखाली आमची शेती होती. तिथे आम्ही वेगवेगळ्या प्रकारची शेती करायचो, वेगवेगळी पिकं घ्यायचो. आमच्या त्या शेताच्या बाजूलाच एक सत्तर ऐंशी फुटावरती एक मोठं भलं मोठं असं वडाचं झाड होतं, म्हणजे जवळजवळ अडीचशे वर्षापूर्वीचं. तिथले वाडीतले जाणकार मंडळी सांगतात की खूप जुनं आहे हे घर, जे वडाचं झाड आहे ते जवळजवळ शंभर दीडशे दोनशे वर्षापूर्वीचं आहे असं ते सांगायचे. आणि तिथेच ना त्या मोठ्या वडाच्या झाडाखाली एक दगडी बांधकाम केलेली घुमटी होती आणि त्याच्यामध्ये एक गोल दगड होता. तर ते बाम ब्राह्मण देवाचं देवस्थान म्हणून तिथले लोक, वाडीतले लोक आहेत, तिथे पूजा अर्चा करायचे. वर्षातून एकदा ब्राह्मण भोजन व्हायचं, बरेच लोक त्या ठिकाणी जेवायला महाप्रसादाला यायचे आणि दररोज संध्याकाळी तिथे दिवाबत्ती केली जायची. म्हणजे वाडीतली जी बायका आहेत त्या तिथे दिवाबत्ती करायच्या. तर असं तर ते एक जागृत देवस्थान होतं. आता एके दिवशी काय होतं, आम्ही जे चार मित्र आहोत, मी, त्याच्यानंतर संतोष, सचिन, अजित आणि सुनील, तर आम्हाला एक दिवशी आम्ही असा एक विचार करतो की आपण आज पार्टी करूया. तर पार्टी कुठे करायची? तर मी म्हणतो की एक काम करूया आपण, आमची जी शेती आहे ना त्या शेतावरतीच आपण पार्टी करूया. म्हणजे तिथे पंपाचं पाणी आहे, ते पाणी देखील आपल्याला जेवणाला मिळेल आणि तिथे वातावरण पण एकदम असं शांत आणि थंडगार आहे, कारण हिरवीगार शेती असल्यामुळे तिथे ते चांगलं वाटायचं. तर हा सगळ्यांनी तो पॉईंट फिक्स केला की ठीक आहे, आज शनिवार आहे तर आज आपण संध्याकाळी तिथे पार्टी करायची, असं ठरलं आमचं सगळ्या पाच जणांचं. आता अजित आहे ना, त्याचं गावामध्ये एक हॉटेलचा व्यवसाय होता. सुनील नावाचा दुसरा मित्र होता, त्याचा दुग्ध व्यवसाय होता, दुधाचा व्यवसाय होता आणि ट्रॅक्टर होता त्याचा. सचिन तो शेती करायचा आणि मी आणि संतोष कॉलेजमध्ये जाणार आहे. त्यामुळे आज शनिवार असल्यामुळे आणि दुसऱ्या दिवशी सुट्टी असल्यामुळे आम्हाला काहीच प्रॉब्लेम नव्हता आणि उशीर झाले असते तरी चाललं असतं, कारण दुसऱ्या दिवशी रविवार असल्यामुळे आम्हाला कॉलेजमध्ये जायचं नव्हतं. तर सकाळी आम्ही हा प्लॅन केला की संध्याकाळी शेतावरती पार्टी करायची म्हणून. तर अजित आणि सुनील म्हणाला की पार्टीचं जे सगळं सामान आहे, चिकन किंवा जे बाकीचं तांदूळ, टोमॅटो, त्याच्यानंतर कांदे वगैरे ते सगळं आम्ही घेऊन येतो आणि आम्हाला थोडा उशीर होईल, कारण अजित हा हॉटेल बंद करून नंतर येणार होता आणि सुनील त्याचा दुग्ध व्यवसाय असल्यामुळे तो दूध काढून ते सगळं डेअरीला नेऊन पोचवायचं आणि त्यानंतर त्याला यायला मिळणार होतं. त्यामुळे ते म्हणाले की आम्ही नऊ वाजेपर्यंत येतो, तोपर्यंत तुम्ही साडेसात आठ वाजता जाऊन त्या शेतावरती चुलीसाठी लागणारे दगड, त्यानंतर जी लाकडं लागणार आहे चूल पेटवायला, जेवण करायला, ती एकत्र करा, पाणी वगैरे भरून ठेवा बादलीमध्ये, कळशांमध्ये आणि तुम्ही तयारीत राहा, आम्ही तोपर्यंत हे सगळं आमचं काम आटपून येतो म्हणून. तसे आम्ही संध्याकाळी आठ वाजता शेतावरती पोचलो, मी, सचिन आणि संतोष. गेल्या गेल्या आधी चुलीला लागणारे दगड एकत्र केले तीन, त्यानंतर आजूबाजूची लाकडं एकत्र केली. आता लाकडं भरपूर केली कारण थंडीचे दिवस असल्याने म्हटलं शेकोटी पण करायला मिळेल म्हणून लाकडं पण मोठ्या प्रमाणावरती एकत्र केली आणि पाणी वगैरे बादलीमध्ये कळशामध्ये भरून ठेवलं आणि यांची सगळं आम्ही वाट बघतो हे कधी येणार आणि आपण जेवण करणार. म्हणता म्हणता आता नऊ वाजले आणि त्या कच्च्या रोडवरनं अंधारातून बॅटरी पेटवत सुनील आणि अजित येताना आम्हाला दिसले. त्याच्या हातामध्ये सर्व ते सामान होतं, टोप, तांदूळ, चिकन, त्याच्यानंतर कांदे, टोमॅटो. आम्ही पुढे जाऊन त्यांच्या हातातून ते सामान घेतलं आणि आम्ही सगळेजणं जिथे चूल लावलेली तिथे येऊन मोठी अशी ताडपत्री पसरली आणि त्याच्यावरती सगळं ते सामान आम्ही ठेवलं आणि इकडच्या तिकडच्या गप्पा गोष्टी चालल्यात. मी म्हणता म्हणता चुलीमध्ये आग केली, आता जेवण करायचं आहे ना त्यासाठी मी आग केली. आणि अजितने हॉटेलमधून येताना वडापाव, त्यानंतर थंडा आणि असं फरसाण वगैरे तो घेऊन आलेला. आता नऊ वाजता आपण जेवणाला सुरुवात करणार म्हणजे अकरा साडे अकराला ते जेवणाला होतील, तोपर्यंत काहीतरी पोटात गेलं पाहिजे म्हणून तो वडापाव, ते फरसाण वगैरे, थंड वगैरे घेऊन आलेला.
तर आम्ही आता अजितने चुलीवरती भात करण्यासाठी म्हणून टोप ठेवला, त्यामध्ये पाणी ओतलं आणि तो आग पुढे सारत होता. म्हणता म्हणता आता साडेनऊ दहा वाजले. आता अजितने भात तयार केला आणि तो चुलीवरनं खाली उतरून बाजूला करून ठेवला. आम्ही इकडे वडापाव ते फरसाण वगैरे खातोय, गप्पा गोष्टी करतोय. म्हणता म्हणता अजितने आता त्यावर चिकनला मसाला, हळद, मीठ वगैरे लावून ठेवलेलं. आता तो म्हणाला की आता आपण चिकन फोडणीला घालू आणि एक तासाभराने सगळं जेवू, सगळेजण जेवू आणि नंतर मग घरी जाऊ. तसं त्याने ते चिकन फोडणीला घातलं आणि चुलीवरती शिजत ठेवलं आणि तो देखील आमच्याबरोबर येऊन बसला. आणि आम्ही सगळेजण आता गप्पा गोष्टी करतो, इकडच्या तिकडच्या गप्पा गोष्टी चालल्या आहेत, ते सगळं पुढ्यात असलेलं खातोय. त्यामुळे आणि ते आमच्या पोटात जात असल्यामुळे थोडीफार भूक आमची कमी झाली होती. त्यामुळे आज आम्ही ठरवलं की आज थोडा उशीर झाला तरी चालेल आणि उद्या रविवार देखील आहे, त्यामुळे एवढी घाई गडबड करायची नाही जेवायची. बारा साडेबारा वाजले तरी चालतील. काही वेळाने चिकन देखील शिजून तयार झालं. तोपर्यंत बारा वाजले. आता चांदण्यांचा प्रकाश थोडाफार वातावरणामध्ये होता, पण आज खतरनाक असं भयानक असं वातावरण होतं. म्हणजे आजूबाजूचं वातावरण हे अतिशय शांत आणि भयानक वाटत होतं आणि रात किडे ओरडत होते. आणि बाजूला जे वडाचं देवस्थान होतं आमच्या शेताच्या बाजूला, ते अगदी सत्तर ऐंशी फुटावर होतं. आणि तिथे तो लावलेला एक दिवा, त्या दगडी पणतीमध्ये लावलेली वात, ती आम्हाला इथून स्पष्ट दिसत होती पेटताना. आता रात्रीचे बारा वाजले तरी देखील ती संध्याकाळी सात साडेसातला लावलेली वात अतिशय मंद मंद अशी पेटत होती आणि आमच्या सगळ्यांच्या नजरांना त्या काळोखामध्ये ती ज्योत दिसत असल्यामुळे तिथे जात होत्या. आता जेवण झालं आणि आम्ही आता ठरवलं की आता जेवण घेऊया. उद्या जेवण झालं तर आता उशीर कशाला करायची, जेवायचं आणि लवकर आपण जाऊ निघून. आता बारा होऊन गेलेले. तर सगळेजण आम्ही त्या तिथे बसलो ताडपत्रीवरती आणि पत्रावळी घेतल्या, मध्ये ते टोप ठेवले आणि प्रत्येकाने आपापलं जेवण वाढून घेतलं आणि आम्ही जेवायला सुरुवात केली. एक दहा मिनिटांनी अजितचं आणि संतोषचं जेवण जेवून झालं. त्याने आम्हाला बाकीचं काय काय लागणार ते आम्हाला तिघांना वाढलं आणि ते दोघेजणं थोडे त्या पत्रा म्हणजे जी ताडपत्री घातलेली बसायला त्या ताडपत्रीवरती जाऊन बसले. आणि एवढ्यात एक अशी घटना घडली. जसं आमच्या बाजूने जो रस्ता गावामध्ये कच्चा गेलेला, जो गावामध्ये जायचा, ज्याच्यावरती रहदारी फारशी नसायची, रात्रीचं तर एकदम क्वचितच त्या रस्त्यावरनं वाहन जायचं. तर त्या रस्त्यावरनं एक वाहन दूरवरनं येतं आहे, म्हणजे फोर व्हीलरच्या लाईटी आहेत, असा मोठा प्रकाश त्या वाटेवरती पडला. आणि आता आम्हाला समजलं की कोणाची तरी फोर व्हीलर त्या रस्त्यावरनं जाणार आहे म्हणून. आमच्या सगळ्यांच्या नजरा त्या प्रकाशाकडे गेल्या.
आणि त्या प्रकाशामध्ये एक अशी व्यक्ती जिने जर असं एक आपण कल्पना करूया की थंडीमध्ये जसं एक चादर आपण डोक्यावरनं घेतो, पूर्ण अंग झाकतो आणि छातीकडे अशी पकडून राहतो ना, तशी चादर घेऊन येत असलेला माणूस त्या गाडीच्या प्रकाशामध्ये आम्हाला दिसला. म्हणजे बऱ्यापैकी तो रस्त्यावरनं लांब न येत होता, त्या गाडीच्या उजेडामध्ये तो आम्हाला दिसत होता. तर आमच्या सगळ्यांच्या नजरा त्या माणसाकडे गेल्या. एक अस्पष्ट म्हणजे ओळखता येत नव्हतं की नक्की कोण आहे म्हणून. तर तो अस्पष्ट अस्पष्ट दिसणारा माणूस आम्हाला सगळ्यांना दिसत होता. आणि तो पुढे हळूहळू हळूहळू आमच्या दिशेने त्या रस्त्यावरनं चालत चालत येत होता. आता ती गाडी निघून गेली आणि गाडीचा प्रकाश बंद झाला आणि सगळीकडे पुन्हा काळोख पसरला. तसं आम्ही त्या माणसाकडे बघण्यासाठी म्हणून प्रयत्न करतोय. आता थोडासा चंद्रप्रकाश असल्यामुळे एक आकृती अशी आम्हाला दिसत होती की ती आकृती सर सरकत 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 पुढे हळूहळू येते आमच्या दिशेने. आम्ही सगळेजण त्याच्याकडे बघत होतो. आता आम्ही तिघेच जण जेवत होतो आणि ते दोघांचं जेवण जेवण झालेलं, अजितचं आणि सुनीलचं. म्हणता म्हणता तो आमच्या बराच जवळ आला व्यक्ती. पूर्ण अशी चादर डोक्यावरनं घेतलेली, इथे असं छातीकडे त्याने आतमधून अशी चादर दोन्ही हाताने पकडलेली आणि ती चादर अशी ढोपरांच्या खालीपर्यंत आलेली आणि त्याच्या पायामध्ये चपला होत्या, त्याचा कर्र कर्र असा आवाज येत होता. आणि तो म्हातारा व्यक्ती होता असं त्याच्या चालण्यावरनं आम्हाला समजत होते की हा व्यक्ती हा म्हातारा आहे म्हणून. तर माझ्या मनात अशी एक डोक्यात असं आलं की मी त्या सुनीलला आणि अजितला म्हणालो, अरे अजित, तो येतोय ना, त्या व्यक्तीला तू खाली बोलव, आपण त्याला जेवायला वाढूया, कारण जेवण भरपूर शिल्लक राहिलं आहे, ते टाकून देण्यापेक्षा आपण त्याला जेवायला घालू, तो उपाशी असेल, त्याला आपण जेवण देऊ. तर अजित म्हणाला ठीक आहे. तोपर्यंत तो व्यक्ती आमच्यासमोर आला होता आणि आता देखील ना तो काळोखामध्ये दिसत होता, पण त्याचा चेहरा आम्हाला असा दिसत नव्हता. म्हणजे चेहऱ्याचा ज्या भागी असं पूर्ण काळोख असा अंधार दिसत होता. त्यामुळे अजितने त्याला पटकन हाक मारली, ए भैया खाना खाएगा क्या? तर त्या व्यक्तीने त्याच्याकडे बघितलं नाही. आता आम्ही सगळेजण बघतोय की अजित त्याला हाक मारतोय, तो व्यक्ती काहीच प्रतिसाद देत नाही आहे. आता आमच्यापासून त्या माणसाचं त्या रस्त्याचं अंतर हे तीस चाळीस फुटाचं असेल. अजितने पुन्हा हाक मारला, ए भैया खाना खाएगा क्या? त्या व्यक्तीने पुन्हा त्याच्याकडे अजिबात बघितलं नाही. आता आमचे घास जे हातात आम्ही धरलेले भाताचे ते तसेच राहिले आणि म्हणतोय हा काय प्रकार, त्या माणसाला आम्ही जेवायला बोलवतो आणि तो काही येत नाही का, तो बघत पण का नाही आहे. तर सुनील जो जेवून झालेला अजितच्या बाजूला बसलेला ना, त्याला राग आला. तो जोराने ओरडला, ए भैया खाना खाएगा क्या, नीचे आओ.
तरी देखील त्या व्यक्तीने पुन्हा आमच्या दिशेने अजिबात बघितलं नाही. सुनीलला राग आला. त्याने काय केलं, बाजूलाच पडलेला एक दांडा त्याने उचलला आणि जमिनीवरती आपटला आणि तो वर म्हणजे ज्या रस्त्याने तो जात होता ना माणूस त्याच्या दिशेने जायला लागला. तर त्याच्या मागनं अजितही गेला. त्याच्या मागनं मग मी हात धुतला आणि म्हटलं, अरे तो जाऊ दे, तो जेवायला येत नसेल तर तुम्ही तुम्ही कशाला जाताय त्याला बोलवायला, तुम्ही जाऊ दे त्याला, त्याला भूक नसेल तर. नाही, सुनील म्हणाला की तो येत नाही म्हणजे काय, एवढा उन्मत्त झाला आहे, आम्ही जेवायला देतोय ना त्याच्यासाठी, त्याचं चांगलंच करतोय आणि तो येत नाही म्हणजे काय. आणि मग मी मला पण थोडीफार शंका आली. मी जो उरलेला भात होता माझ्या ताटामध्ये तसा ठेवला, हात धुतला आणि त्यांच्यासोबत वरती आलो, रस्त्यावरती आलो. आणि सुनील आता जोरजोरात चालत होता आणि तो माणूस समोर आमच्या, त्याची पाठ आमच्याकडे होती आणि तो समोर चाललेला होता. आता तो आमच्यातलं अंतर हे दहा बारा फुटाचं होतं. आणि धावत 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 आम्ही त्याच्या पाठी एक पोचलो आणि आता आमच्यामध्ये फक्त तीन ते चार फुटाचं अंतर राहिलेलं. आणि सुनीलने तो दांडा पुन्हा एकदा जमिनीवर आपटला आणि त्याला विचारलं, ए भैया तेरे को समजता नहीं क्या, खाना खाएगा क्या? आता त्या माणसाने आत्ता पण मागे वळून बघितलं नाही. तो फक्त जरासा असा वाकला, म्हणजे त्याने ज्या त्याचं हे होतं डोकं ते जरासं असं एका साईडला गेलं, म्हणजे टर्न केलं, पण पण तो आम्हाला त्याचा चेहरा मात्र दिसत नव्हता. एवढ्यात सुनीलने काय केलं, त्याने अतिशहाणपणा केला. जो हातातला जो त्याचा दांडा होता ना तो त्याच्या पाठीवरती असा टेकवण्याचा प्रयत्न केला. आणि आम्ही सगळेजण हे पाहतोय की तो असं करतोय म्हणून. आणि जसा दांडा त्याने त्याच्या पाठीवरती टेकवला ना, अशी एक घटना घडली, तो दांडा पूर्ण त्याच्या छातीतून आरपार आतमध्ये गेला. आता ही ब घटना बघून आम्हाला एवढा शॉक बसला. आम्ही सगळ्यांना दांडा वगैरे तिथे टाकून आम्ही कसेबसे धावत धावत ज्या ठिकाणी आम्ही जेवण केलेलं पार्टीच्या त्या ठिकाणी आलो. सगळे घाबरे गुबरे झालो होतो आणि एकामेकांमध्ये चर्चा सुरू झाली, अरे तू बघितलंस का, आता त्या माणसाच्या पाठीमागे मी दांडा लावला, तो सरळ आरपार त्याच्या शरीरातून बाहेर पडला तिकडे समोरच्या बाजूला. आता एका दोघांनी आम्ही हे स्पष्ट पाहिलं होतं, अजितने, मी, सुनीलने स्पष्ट पाहिलं होतं. सचिन आणि संतोष याने काय ह्या गोष्टी पाहिल्या नव्हत्या. ते आम्हाला मूर्खात काढत होते, अरे काय असं काय नसतं. तर मी म्हटलं चल तुला पुन्हा एकदा दाखवतो. आम्ही सगळे धावत धावत पुन्हा रस्त्यावरती आलो. रस्त्यावर येऊन बघतो तर काय, तो माणूस गायब झालेला होता. आता आम्ही शोधू लागलो, हा माणूस गेला कुठे? आत्ता एक दोन मिनिटापूर्वी तर आमच्यासमोर हळूहळू चालत होता आणि एवढ्या फास्ट आता माणूस गेला कुठे? आता मात्र आम्ही खूप घाबरलो, एवढ्या क्षणार्धात हा माणूस गायब कसा काय झाला?
लगेच आमच्याकडे असलेली बॅटरी घेऊन आम्ही शोधण्याचा प्रयत्न केला. त्या वडाच्या झाडाच्या आजूबाजूला सगळी झाडं झुडपं होती. सगळीकडे जाऊन बघितलं तर कुठेच दिसत नव्हता तो माणूस. आम्ही सगळे आता घाबरलो की हा काहीतरी विचित्र प्रकार झाला हे आम्हाला कल्पना आलेली. आम्ही आता सगळेजणं त्या देवस्थानाकडे जी घुमटी जी वात लावलेली ना त्या वातीकडे आम्ही बघतो तर ती वात पूर्णपणे विझलेली होती आणि सगळा अंधार तिकडे पसरलेला होता. आमची ही सगळी शोधाशोध, आम्ही त्याला शोधतोय नक्की हा माणूस गेला कुठे. तर माणूस असेल तर किती फास्ट तो जाऊ शकतो किंवा गायब होऊ शकतो. एखादा जर भीतीने जर तो धावत धावत गेला असेल तर आम्ही लांबपर्यंत त्याला शोधून आलो, पण तो कुठेच सापडला नाही. आता ही सगळी आमची शोधाशोध पाहून आजूबाजूला जी घरं होती रस्त्याच्या पलीकडे, तिथले दोन चार जणं जाणती मंडळी ते उठली. त्यांना जाग आली की काय ही गडबड चालली आहे आणि ते आमच्यापर्यंत आले आणि त्यांनी विचारलं काय झालं. तर आम्ही म्हटलं की काय नाही काय नाही, इकडे आम्ही पार्टी केलेली आणि इथे आम्हाला असा माणूस दिसला आणि ते सगळी घडलेली घटना, तो आरपार गेलेला दांडा, हे सगळं आम्ही त्यांना सांगितलं. तर त्यांनी आम्हाला एवढं तेव्हा तापवलं की तुम्हाला साल्यानो अक्कल नाही, चला उचला हे सगळं आणि सगळे घरी चला, सगळे आपापल्या घरी चला. अरे ही काय जेवण करायची जागा आहे? हे मांस मच मट मच्छी मटण शिजवायची जागा आहे का? हे ब्राह्मणी स्थळ आहे, तुम्हाला कळत नाही मूर्खांनो. सगळ्यांनी आम्हाला शिव्या द्यायला सुरुवात केली. तसे आम्ही सगळं ते सामान घेऊन रस्त्यावरती आलो. आता अजित ना आमच्यात तो एकदम घाबरा, एकदम डरपोक. तो एवढा घाबरला या घटनेने ना की त्याला म्हणजे हातपाय त्याचे कापू लागले आणि त्याला एवढा त्राणच त्याच्या अंगात राहिला नाही की तो उभा राहू शकेल. तो सतत असा खाली बसू लागला, म्हणजे त्याच्या हातापायात त्राणच राहिला नाही. आता सगळेजण आम्ही कसेबसे त्याला सावरत होतो. तो अजित म्हणाला की आता मला तुम्ही घरी पोचवा, कारण त्याचं घर एक किलोमीटरवरती होतं. तो म्हणाला मी आता एकटा जाऊ शकत नाही, ही आता जी घडलेली घटना आहे ना ती घटनेचं जर माझ्यावरती एवढा परिणाम झाला आहे की मी आता एकटा जाऊ शकत नाही, मला तुम्ही घरी पोचवा. आता म्हटलं ह्याला इथे टाकून कसं जाणार आणि ह्या अवस्थेत आपल्या घरी तरी घेऊन कसं जाणार. मग त्याला त्याचे घरचे शोधणार की हा गेला कुठे, रात्री पार्टीला जातो म्हणून सांगितलं, येणार आला नाही कसा. म्हणून आम्ही चौघांनी त्याला पकडला, असा खांद्यात त्याचे हात घातले आणि चालत चालत आम्ही त्याच्या घरापर्यंत त्याला घेऊन आलो आणि त्याच्या घरातल्यांना उठवलं आणि हा चालत चालत घरामध्ये गेला. तसे आम्ही सर्वजण आपापल्या घरी यायला निघालो. आमच्या डोक्यामध्ये हीच एक गोष्ट होती की तो अचानक माणूस गायब कसा झाला आणि त्याचा चेहरा आम्हाला शेवटपर्यंत दिसला नाही. हीच एक गोष्ट आमच्या मनामध्ये सारखी सारखी येत होती. तर सगळे आम्ही घरी गेलो आणि रात्रभर हाच विषय आमच्या सगळ्यांच्या डोक्यात होता, कोणालाही झोप लागली नाही. दुसऱ्या दिवशी सकाळ झाली, नऊ साडेनऊच्या दरम्यान त्या अजितचे वडील सुनीलच्या घरी आले.
त्यांचं नाव भास्कर, तर त्याला आम्ही भास्कर काका म्हणायचो. तर ते भास्कर काका सुनीलच्या घरी आले, कारण सुनील आमच्यामध्ये सर्वात मोठा होता वयाने. आणि त्याला म्हणाले, अरे रात्री कुठे पार्टी केलीत आणि काय झालं? तर सुनील म्हणाला, काय झालं, पार्टी तर आम्ही शेतावरती केली. अरे अजितला तुम्ही घरी आणून सोडलात, त्या दिवसा त्या वेळेपासून त्याला असा ताप भरला की त्याचा तापच कमी होईना आणि तो असं कुडकुडे काढायला लागला, त्याचं अंग थरथरायला लागला आणि विचित्र बडसं काय काय बडबडायला लागला. तर काय झालं नक्की, तुम्ही कुठे पार्टी केली? तर आम्ही त्यांना ती जागा दाखवली आणि ती नंतर आम्हाला सांगितलं, अरे त्या ब्राह्मणी स्थळामध्ये तुम्ही जेवण केलं, मटण शिजवलं आणि जेवलात, अरे फार मोठं पाप तुमच्या हातून घ घडलं आहे. तुम्हाला माहिती आहे ना, हे ब्राह्मणाचं स्थळ आहे, महापुरुषाचं स्थळ आहे, इथे मच्छी मटण शिजवलेली चालत नाही. खाऊन गेलं तरी देखील आपल्याला त्रास होतो आहे. एवढी वर्ष सगळं पाळतात आणि तुम्ही आज काय केलात हे? आमच्या अंगातून सगळ्यांच्या अक्षरशः घाम उतरला. मग त्याने एक गोष्ट केली, त्या अजितला घेऊन आले घरी जाऊन एक नारळ घेतला, आम्हा चौघांना तिथे त्या ब्राह्मणाच्या स्थळामध्ये बोलवून घेतलं आणि प्रत्येकाच्या दातामध्ये एक एक गवताची काडी दिली आणि सगळ्यांना नारळ ठेवून तिथे एक शरण यायला लावलं. म्हणजे अक्षरशः एखाद्या जनावराप्रमाणे आम्ही नाक घासून त्या देवाची माफी मागितली की आमच्या हातून चूक झाली, तुझ्या ह्या स्थळामध्ये आम्ही भावनेच्या भरामध्ये आम्हाला ह्या काही गोष्टी लक्षात आल्या नाही, ते आम्ही चिकन शिजवून जेवून जेवलो. आणि त्यानंतर मग तो झालेला प्रकार आहे तो भास्कर काकांनी आम्हाला सगळ्यांना समजावून सांगितला की अरे तो ब्राह्मण देव होता या ठिकाणी, जे तुम्ही भ्रष्टाचार केला, इथे जे जेवण शिजवलं ना, त्या संदर्भामध्ये तुम्हाला काही जाणीव करून देण्यासाठी म्हणून तो आला होता. आणि त्याच्याबद्दलही तुम्ही त्याच्या बाबतीतही तुम्ही एक विचित्र घटना घडलीत की त्याला दांडा लावण्याचा प्रयत्न केलात मागून. आणि त्यानंतर मग सगळ्या गोष्टी आमच्या ह्या सगळ्या लक्षात आल्या की तो ब्राह्मण देवच किंवा महापुरुष जो म्हणतात तो त्या ठिकाणी त्या रस्त्यावरनं जात होता आणि त्याला तो दांडा लावण्याचा आम्ही प्रयत्न केला आणि त्यानंतर मग तो गायब झाला. ह्या गोष्टी आम्हाला सगळ्या नंतर समजल्या आणि त्या दिवसापासून आम्ही मग ठरवलं की ह्या एरियामध्ये मटण पार्टी यापुढे करायची नाही. असं ते एक जागरूक देवस्थान आमच्या वाडीमध्ये आहे, जे आजही आहे. आज हायवे झाला, त्या हायवेमध्ये ते वडाचं मोठं झाड तुटलं आणि आता ती जी घुमटी होती ती आता अशी कॉन्क्रीटची घुमटी आहे, तिथे बांधलेली आहे. आता बऱ्यापैकी डेव्हलप तिथे झालं, वाडीतल्या लोकांनी ते पुनर्बांधणी केलेली आहे आणि आता तो हायवे बाजूने गेलेला आहे. तर तुम्हाला त्या चित्रामध्ये त्या देवस्थानाचा सगळा तिथला जो परिसर आहे, ती घुमटी आता नवीन बांधलेली आहे, ती तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसेल. तर मित्रांनो, असा एक भयानक अनुभव आम्हाला चार पाच मित्रांना जो आला तो मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केला. कथा आवडली, अनुभव आवडला तर कमेंट करून नक्की सांगा. तुमचे काही अनुभव असतील तेही शेअर करा. धन्यवाद.